gudhi padwaच्या शुभमुहूर्तावर कलाकारांनी त्यांच्या नव्या आयुष्याची सुरुवात केली आहे असं म्हणायला हरकत नाही. राजा राणीची ग जोडी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे शिवानी सोनार व लोकमान्य रंग माझा वेगळा या मालिकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता अंबर गणपुळे यांचा साखरपुडा संपन्न झाला आहे. याआधी शिवानी व अंबर यांनी त्यांच्या प्रेमाची जाहीर कबुली सोशल मीडियाद्वारे दिली नव्हती. त्यामुळेच दोघांच्या साखरपुड्याच्या फोटोंनी त्यांच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. नुकतंच शिवानीने साखरपुड्यातील काही सुंदर फोटो शेअर केले आहेत. त्याचबरोबर सुंदर असं कॅप्शनही दिलं आहे आणि दोघांच्या नावाने एक नवा हॅशटॅग तयार केलाय, हॅशटॅग अंबानी. काही दिवसांपूर्वी शिवानी सिंधुताई माझी माई या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचली. ही मालिका संपताच अभिनेत्रीचा साखरपुडा पार पडला. अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांनी दोघांच्या साखरपुड्याचा खास फोटो शेअर करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्याचबरोबर अभिनेत्री अनघा अतुलने या दोघांचा फोटो शेअर करत माझ्या नवऱ्याची बायको असं हटके कॅप्शन देत शुभेच्छा दिल्या आहेत. तुम्हाला शिवानी व अंबर यांची ही नवी जोडी आवडली का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.